उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली घरघर थांबायचं नाव घेत नाहीये. अलीकडेच राजन साळवी ठाकरेंना सोडून शिंदेंना जाऊन मिळाले. यामुळे शिंदेंची ताकद कोकणात वाढली. आता ठाकरेंच्या शिवसेनेची मुलूख मैदानी तोफ मानले जाणारे आणि कोकणातले एकमेव आमदार उरलेले bhaskar jadhav हे देखील आता नाराज आहेत आणि तेही शिवसेना सोडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. त्यांची समजूत काढण्याचे, मनधरणी करण्याचे प्रयत्न स्वतः उद्धव ठाकरेंनी सुरू केलेत. मध्यंतरी शिवसेनेची मातोश्रीवरती बैठक झाली होती. त्या बैठकीला bhaskar jadhav प्रत्यक्ष गेले नाही, पण ऑनलाईन त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही, हे माझं दुर्दैव असल्याची खंत भास्कर जाधवांनी व्यक्त केली. थोडक्यात त्यांच्या कॅलिबरला ओळखून शिवसेनेत त्यांना संधी मिळत नाही अशी नाराजी भास्कर जाधवांनी बोलून दाखवली. तोच शिवसेनेत त्यांचं स्वागत करू असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंतांनी भास्कर जाधवांना एक प्रकारे ऑफर दिली. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी भास्कर जाधवांच्या कामाचं कौतुक केलं. bhaskar jadhav हे काम करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा असं म्हणजेच थोडक्यात नाराज नेत्यांना आपल्याकडे घेण्याचे प्रयत्न बाहेरून सुरू आहेत. पण bhaskar jadhav का नाराज आहेत? तर त्यांच्या नाराजीमागे आदित्य ठाकरे जबाबदार आहेत. कारण या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आहे विधिमंडळाचं विरोधी पक्षनेते पद आणि याच पदामुळे ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजीचं राजकारण घडतंय. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. दुर्दैवी बाब अशी ती म्हणजे महाराष्ट्राला सध्या विरोधी पक्ष नेताच नाहीये. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागा आहेत. विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी कोणत्याही एका राजकीय पक्षाला याच्या 10% म्हणजेच 29 विधानसभेच्या जागा हव्या असतात. मात्र त्या कोणत्याही विरोधी पक्षाला 29 जागा मिळालेल्या नाहीयेत. त्यामुळे विरोधी पक्ष नेता नसण्याची ही पहिलीच वेळ महाराष्ट्रावरती आली. पण इथं दिल्ली पॅटर्न राबवावा असं ठाकरेंच्या शिवसेनेचं, खास करून भास्कर जाधवांचे प्रयत्न सुरू आहेत. मागील निवडणुकीमध्ये दिल्लीच्या 70 सदस्यांच्या विधानसभेत आम आदमी पक्षाचे 67 आणि भाजपचे फक्त 3 आमदार निवडून आले होते. तरी देखील अरविंद केजरीवाल यांनी भाजपला विरोधी पक्षनेतेपद देऊन लोकशाहीचा सन्मान केला होता. तसाच सन्मान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करावा असं भास्कर जाधवांचं म्हणणं होतं. दिल्लीत भाजपला 3 आमदार असूनही विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. विधिमंडळात महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेना या पक्षाचे सर्वाधिक म्हणजे 20 आमदार निवडून आलेत. त्यामुळे आम्हालाही हे पद मिळावं त्यासाठी भास्कर जाधवांनी पाठपुरावा केलाय आणि तसं पत्र देखील त्यांनी विधिमंडळ सचिवांना दिलेलं आहे. यानंतर महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते पद मिळणार नाही असा दावा काही राजकीय तज्ज्ञ करत आहेत. पण याविषयीचा नियम काय आहे, कायदा काय आहे आणि संख्याबळानुसार या नियमात काही बदल करणं शक्य आहे का, या सगळ्यांचा विचार करून ठाकरेंची शिवसेना विरोधी पक्षनेते पदासाठी फिल्डिंग लावतीये. सत्ताधाऱ्यांकडनं सुद्धा विरोधी पक्षांना योग्य तो सन्मान देण्याची भाषा करण्यात आली आहे. त्यामुळे या पदावरती उद्धव ठाकरेंचा शिलेदार बसू शकतो अशी एक शक्यता आहे. राज्य विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावरती हिवाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाने या पदावरती दावा केला नव्हता. मात्र आता येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या पदावरती दावा करण्याचं ठाकरेंनी ठरवल्याचं दिसतंय. गेल्या हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेला मिळावं याबद्दल चर्चा केली होती. त्यामध्ये bhaskar jadhav हे ठाकरेंच्या शिवसेनेचे विधिमंडळ गटनेते ठरतात. त्यामुळे सेनेकडनं त्यांनाच विरोधी पक्षनेता बनवलं जाईल अशी चर्चा पक्षात होती आणि या पदासाठी bhaskar jadhav स्वतः देखील आग्रही असल्याचं दिसून आलं. पण झालं काय की हे विरोधी पक्षनेतेपद जर का मिळालं तर ठाकरे गटाचे नेते म्हणजेच आमदार आदित्य ठाकरे हे स्वतःकडे विरोधी पक्षनेते पद ठेवून घेण्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षाकडे पुरेसे संख्याबळ नसल्यामुळं त्यांना विरोधी पक्षनेतेपद न देण्याच्या भूमिकेवरती महायुती आहे. पण जर का हे पद मिळालंच तर ते पद आपल्याला मिळणार नाही आणि याच प्रकारामुळे bhaskar jadhav सध्या पक्षात अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे. भास्कर जाधवांच्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी न मिळणं या विधानाचा थेट संबंध या पदाशी आणि त्यांच्या नाराजीशी लावला जाऊ शकतो. आता भास्कर जाधवांना हे पद दिलं का जात नाही यामागे दोन शक्यता आहे. एक म्हणजे स्वतः सत्ताधारी भाजपलाच bhaskar jadhav विरोधी पक्षनेते पदावरती नकोय. भास्कर जाधवांसारख्या आक्रमक नेत्याऐवजी आदित्य ठाकरेंच्या नावाचा प्रस्ताव विरोधी पक्षनेता पदासाठी दिला तर त्या प्रस्तावाला सरकारतर्फे संमती दिली जाईल असा मेसेज भाजपतर्फे ठाकरे गटाला देण्यात आल्याची चर्चा आहे. भाजप आणि सरकारला नाव पसंत नसेल तर 10% कमी आमदार असल्याचं कारण सांगून सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेला नाकारूही शकतं आणि ही टांगती तलवार ठाकरेंच्या शिवसेनेवरती आहे. दुसरी शक्यता म्हणजे उद्धव ठाकरेंनाच bhaskar jadhav यांना विरोधी पक्ष नेता बनवायचं नाहीये. आदित्य यांना संधी दिली तर कोणी नाराज झालं, कुणाला पक्ष सोडून जायचं असेल तर जाऊ द्या, भविष्यात पक्षाचं नेतृत्व आदित्य ठाकरेंनाच करायचं आहे असं अलीकडेच उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या बैठकीत सांगितल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं 3 मार्च पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात या पदासाठी आदित्य ठाकरेंच्या नावाची शिफारस करणारं पत्र पक्षातर्फे देण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. आपल्याला डावलून आदित्य ठाकरेंना पुढं केलं जात आहे हीच समज जाधवांची झाली आणि त्याच नाराजीतून भास्कर जाधवांनी क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव असल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. यानंतर राजन साळवींपाठोपाठ bhaskar jadhav देखील गळाला लागल्याची जोरदार चर्चा रंगली होती आणि याच चर्चेची दखल घेत उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांची बैठक मातोश्रीवरती बोलावली होती. पण त्या बैठकीला देखील bhaskar jadhav प्रत्यक्ष न जाता ऑनलाईन उपस्थित राहिले. थोडक्यात ठाकरे यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न भास्कर जाधवांकडून सुरू केला जातोय असं म्हटलं जात आहे. पण bhaskar jadhav Shinde गटात जाऊ शकतात का असं देखील विचारलं जात आहे. bhaskar jadhav यांच्या नाराजीची चर्चा झाल्यानंतर आपण नाराज नसल्याचं जाधवांनी पत्रकार परिषदेतनं स्पष्टपणे सांगितलं. पण सकाळी पत्रकार परिषद झाली आणि त्यानंतर संध्याकाळी त्यांनी व्हॉट्सअपला एक स्टेटस ठेवलं आणि त्या स्टेटसवरनं त्यांची नाराजी दूर होणारी नाहीये असं दिसून आलं.
म्होरक्या जिद्दी व धाडसी असेल तर माणसंच काय, जनावर सुद्धा विश्वास ठेवतात असं स्टेटस होतं. या स्टेटस नंतर भास्कर जाधवांनी ठेवलेलं संघटना काय आणि कशी घडवता येते याबाबत संदेश देणारा हा व्हिडिओ होता. स्टेटसमधील व्हिडिओत एका मेंढ्याचा कळप पाण्यातनं जात असल्याचं दिसून येतं. त्याचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून हा कळप पुढे जात असल्याचं यात पाहायला मिळतं. विशेष म्हणजे शिवसेना नेते एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून 40 पेक्षा जास्त आमदारांनी देखील अशाच प्रकारे गुवाहाटी गाठली होती आणि त्यामुळे भास्कर जाधवांचं हे स्टेटस एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाशी मिळतं जुळतं तर नाहीये ना, असा तर्क लावला जातोय की मग क्षमता असणाऱ्यांना पदं दिली जात नाहीत असंही त्यांना या स्टेटसमधनं सुचवायचं असेल, कारण त्यांचं नाव मागे पडलं असून आदित्य ठाकरेंचं नाव विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी निश्चित झाल्याचं समजतंय आणि यावरूनच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात नाराजी नाट्य आणि भास्कर जाधवांच्या शिंदे गटातील प्रवेशाच्या चर्चांना आता उधाण आल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, bhaskar jadhav याच नाराजीतून काही मोठा निर्णय घेतील की मग उद्धव ठाकरे एक पाऊल मागे घेत भास्कर जाधवांना संधी देतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.